Hello friends, welcome to Meenakshi vlog. आज आपण आलेलो आहोत ठाण्याच्या तलावपाली एरियामध्ये, जी आहे ठाण्याची आन बान आणि शान. ती प्रसिद्ध आहे गडकरी रंगायतांसाठी. त्याचप्रमाणे इथे मार्केटमध्ये जर तुम्ही गेलात तर कोपिनेश्वर मंदिरसुद्धा भेटेल. त्याचप्रमाणे आपल्याला तलावपालीचा तलाव जे खूप सुंदर आहे, जे खूप मोठं आहे आणि खूप साफसफाई असं केलेलं स्वच्छ असं तलाव भेटेल. तर आज आपण ते नंतर आपण त्याची सवारी करणारच आहोत, पण आत्ता सध्याला आपण जाणार आहोत स्वीट्स खाण्यासाठी. तर इथे स्पेशल स्वीट्स आणि ते पण कमीत कमी किमतीमध्ये कुठे मिळेल, तर बुरहानपूर म्हणून एक शॉप आहे, त्या शॉपमध्ये आपण जाणार आहोत. तर ठाणा स्टेशनपासून अगदी 10 मिनिटांवर तुम्हाला हे शॉप मिळेल. तर चला तर आपण त्या साईडला जाऊया. हॅलो फ्रेंड्स, आज आपण आलेलो आहोत बुरहानपूर या शॉपमध्ये. तर आपण जाणून घेऊया त्याच्या माहितीबद्दल. तर हे दादा आपल्याला त्याची विशेष माहिती सांगणार आहेत. तर चला तर. कैसे हो भैया, कब से स्टार्ट किया?
ठीक है. ये 7 साल हो गए.
7 साल हो गए.
जी.
बुरहानपुर नाम क्यों है इसका?
ये हमारा गांव का स्पेशल जलेबी है.
स्पेशल गांव का. कौन सा गांव आपका?
रामपुर.
रामपुर. कहाँ पे आए ये?
ये भुसावल के आगे, एमपी में.
एमपी में, ओके. तो ये कौन सा कौन सा प्रोडक्ट आप बेचते हो?
ये दही वड़ा है, गुलाब जामुन है, मिल्क केक है, मावा जलेबी है.
अच्छा, ये गुलाब जामुन मतलब प्लेन है कि मावा गुलाब जामुन?
मावे का है.
मावे का गुलाब जामुन. और जिलेबी भी मावे का ही आएगा.
मावे का ही रहता है.
अच्छा, तो फ्राई करके फिर उसको कैसे बनाते हैं, थोड़ा बताएंगे क्या?
ये फ्राई करते हैं, फिर उसके बाद में चाशनी में डाल के, फिर उसके बाद में रेडी होता है ये.
अच्छा, और इसके रेट क्या है? मतलब मावा जिलेबी कैसे है?
90 रुपये पाव है.
90 रुपये पाव है. मावा गुलाब जामुन?
15 रुपये एक पीस.
और दही वड़ा?
25 रुपये.
ज्यादा से ज्यादा क्या बेचा जाता है यहाँ पे?
मावा जलेबी.
ओके, मावा जिलेबी पसंद कर.
ये हमारा स्पेशल जलेबी है.
मावा जिलेबी special है. Thank you so much. Hello ताई, तुमचं नाव काय?
दीपाली शर्मा.
कधीपासून तुम्ही इथे येता?
झालं 2-3 वर्ष.
अच्छा, कशासाठी येता? म्हणजे काय इथलं काय स्पेशालिटी तुम्हाला आवडते?
मला इकडचं हे काडी जिलेबी आहे ना, ते फेमस म्हणजे ते हे वाटतं मला.
जिलेबी. पण मग हे नॉर्मल जिलेबी नाहीये ना हे?
नाही, नॉर्मल नाही आहे ते.
मावाचं जिलेबी आहे.
मावासा हो.
आणि अजून काय काय खायला आवडतं?
मला इकडचं म्हणजे असं बोलू शकता की सर्वच हे छान आहे इकडचं.
आवडतं. कधीपासून येता इथे आणि?
2-3 वर्ष.
2-3 वर्ष झाली.
हो.
Thank you so much.
हॅलो फ्रेंड्स, तर मी खायला घेतलेला आहे दहीवडा, ज्याच्यामध्ये भरपूर त्यांनी दही असं दिलेलं आहे. त्याचप्रमाणे इमली चटणी दिलेली आहे, वरतून चाट मसाला त्यांनी स्प्रिंकल केलेला आहे. तर मी टेस्ट करून बघते यांचा दहीवडा. खूप अप्रतिम असा दहीवडा आहे. सुरुवातीला मला दहीची टेस्ट येते, थोडा थोडा चाट मसाल्याची टेस्ट येते, त्याचप्रमाणे इमली चटणी त्याच्यामध्ये अप्रतिम स्वाद देते मित्रांनो. खूप सुंदर आहे, खूप सुंदर. त्याचप्रमाणे इथे अजून एक मागे बघू शकता की काही मंडळी खायला आलेली आहेत. तर याच्यावरून तुम्ही अंदाजा लावू शकता की किती सुंदर असं झालेलं आहे हे. तर थोडंसं आपण त्यांच्याकडे पण विचारूया की ते त्यांना का आवडतं इथे यायला. हॅलो फ्रेंड्स, तर इथे एक दादा आलेले आहेत, ते आत्ता नुकतेच त्यांनी गुलाबजाम खाल्लेला आहे. तर आपण त्यांना विचारूया त्याची टेस्ट कशी होती. भैया, कभी आया?
मैं अभी थोड़ी देर पहले आया.
फर्स्ट टाइम आए क्या?
यहाँ फर्स्ट टाइम है, मुंबई में तो 15 साल से.
अच्छा, आपने क्या टेस्ट किया यहाँ से?
नहीं, गुलाब जामुन खाया यहाँ.
कैसा था वो?
अच्छा था मतलब.
बट वो नॉर्मल नहीं लगा होगा ना वो आपको मावे?
नॉर्मल नहीं तो खोए का जैसा टेस्ट है.
गाँव याद आ गया, गाँव गाँव.
गाँव याद आ गया.
गाँव जैसा टेस्ट.
कौन से गाँव से हो?
यूपी बनारस.
यूपी बनारस, बरोबर. ये दादा ने भी बताया कि एमपी से है वो, तो यहीं से वो प्रोडक्ट है.
रियल लगा, मतलब स्वीट जैसा real.
Thank you, thank you so much. तर फ्रेंड्स, दहीवडा तर आमचा टेस्ट करून झालेला आहे. आता आम्ही घेतलेला आहे मावा गुलाबजामुन, ज्याची किंमत आहे 15 रुपये पर पीस. आता आपण टेस्ट करून बघूया. खूप सुंदर अशी टेस्ट आहे. नॉर्मल गुलाबजामुनपेक्षा खूप वेगळी आहे. पूर्ण माव्यामध्ये बनलेलं असल्यामुळे त्याची जी टेस्ट आहे ती एनहान्स होऊन तोंडामध्ये असा पटकन विरघळतोय तो आणि पाक सुद्धा असा खूप घट्ट झालेला आहे. पण ओव्हरऑल मला खूप छान वाटलंय. तर तुम्ही इथे येऊन नक्कीच हे ट्राय करू शकता. त्याचप्रमाणे आपण जो दहीवडा खाल्ला ना, तर दहीवड्याची किंमत आहे 25 रुपये पीस. तर तुम्ही तिकडे त्याचं प्राइस लिस्ट लागलेली आहे. जर तुम्हाला हा प्रश्न पडलेला असेल की इथे यायचं कसं, तर याचा पूर्ण ऍड्रेस आपण दादांना विचारूया. भैया, एक बार एड्रेस बता दो ना यहाँ.
स्टेशन रोड पे है, ठाणे, ठाणे जिला बैंक है उसके सामने ठीक.
कितना टाइम लगता है आने के लिए?
ये 5 मिनट का रास्ता है बस स्टेशन से.
Thank you. Hello friends, तर आता मी आलेली आहे पुढच्या रस्त्याला. तर आता तलावपालीच्या एक्झॅक्टली अपोजिट या कोपऱ्याला आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथे छत्रपती शिवाजी पथ हा हे नाव दिलेलं आहे आणि या सिग्नलच्या बरोबर अपोजिट साईडला आपण शॉपला जाणार आहोत. विजया आईस्क्रीम अँड कुल्फी हे खूप जुनं शॉप आहे, तर तिकडे आपण एकदा आईस्क्रीमची टेस्ट करणार आहोत. खूप साऱ्या फ्लेवरची तिथे आईस्क्रीम मिळते. तर चला आपण बघूया काय काय मिळतं आणि त्याचे प्राइस लिस्ट काय आहे. चला. ना, तुमच्या दुकानाचं नाव सांगा ना.
विजय आईस्क्रीम.
ओके, हे कुठे आहे, थोडा ऍड्रेस सांगाल का?
विजय आईस्क्रीम, तलावपाली, जिला परिषद के समोर.
आणि कधीपासून आहे तुमचं हे शॉप?
44 years.
From 44 years तुमचं चालू आहे. तर सगळ्या फ्लेवरचं
सगळा फ्लेवर है.
Thank you. तर आता आपण एक फ्लेवर बघणार आहोत खाऊन. तर मिक्स ड्रायफ्रूट त्यांनी विचारलं, पण मी प्लेनवाला मिक्स घेतलेला आहे. ते टेस्ट करून मी तुम्हाला सांगते कसं आहे. हे बघू शकता तुम्ही इथे वेगवेगळ्या फ्लेवर्स आहे. दादा, ह्याच्यामध्ये सगळे हे मिक्स फ्लेवर आहेत का?
6 फ्लेवर मिक्स है.
6 फ्लेवर मिक्स आहेत. कोणते कोणते आहेत त्याच्यामध्ये?
इसमें टूटी फ्रूटी है, पेरू मसाला है, पिस्ता, मैंगो, रासबेरी, मलाई.
याची प्राइस काय म्हणालात तुम्ही?
48.
48 रुपीज. तुमच्याकडे खूपच गर्दी असते, म्हणजे मी जेव्हा जेव्हा येते ना तेव्हा खूप गर्दी दिसते, त्याच्यामुळे आम्ही विचार केला की इकडचं शूट झालं पाहिजे. तर thank you तुम्ही इन्फॉर्मेशन दिल्याबद्दल. सध्याला तरी मी मलाईचा फ्लेवर मला टेस्ट येतोय, कारण त्यांनी जसं सांगितलं की वेगवेगळ्या फ्लेवर मिक्स दिलेला आहे त्यांनी. याच्यातून आता जो मी पिंक कलर खाल्ला ना, त्याच्यातून पेरूची टेस्ट येते मला. खूप सुंदर टेस्ट आहे. कोणता फ्लेवर आवडतो तुम्हाला?
बदाम पिस्ता.
तुमचं नाव काय?
उज्ज्वला प्रकाश लाड.
Okay, Ujjwala Prasad Lad. Thank you. तुम्ही प्रकाश लाड. अच्छा, कशी वाटते इकडची आईस्क्रीम?
एकदम फर्स्ट क्लास. मी बँड्रावरून आले इथे. इथे
बांद्रावरून आला तिथे स्पेशली खाण्यासाठी?
खाण्यासाठी आणि नणंदबाईकडे चालली आहे.
अच्छा, thank you so much. Friends, तुम्ही गर्दी बघू शकता इथली, थोडंसं गर्दी इकडचा नजारा बघू शकता की किती गर्दी आहे इथे खाण्यासाठी. म्हणजे अक्षरशः लोक उभे राहून इथे खात आहेत. आतमध्ये तर लोक बसलेलेच आहेत, पण इथे उभे राहून पण आईस्क्रीमचा आस्वाद घेत आहेत. एवढ्या गरमीमध्ये इतकं सुंदर आईस्क्रीम एवढ्या कमी पैशांमध्ये जर मिळणार असेल तर कोणाला नाही आवडणार खायला. तुम्ही पण नक्की या आणि एकदा व्हिजिट करा आईस्क्रीम पार्लरला, विजय आईस्क्रीम पार्लरला. Thank you.
एक फ्रेंड भेटलेली आहे जी टेस्ट करणार आहे आईस्क्रीमची. तिने काय घेतलं आणि तिचं नाव विचारूया. तुझं नाव सांग ना.
ओजस्वी.
ओजस्वी. कुठून आलीस ओजस्वी?
नौपाडा.
नौपाडा. काय करतेस तू?
शाळा आता संपली, 10वी.
अच्छा, मग आईस्क्रीम, थंड थंड आईस्क्रीम खायला आली आहेस का गरमीमधून?
हो.
आता तू काय फ्लेवर घेतलेला आहेस?
रॉयल फालुदा.
त्याच्यामध्ये काय काय आहे जरा सांगू शकशील का आणि कशी लागली तुला टेस्ट?
रॉयल फालुदा माझा सगळ्यात फेवरेट आहे इकडचा. ज्यामध्ये आईस्क्रीम आणि वेगळे वेगळे फ्लेवर जे असतात ते खूप आवडतात मला, म्हणून मी रॉयल फालुदाच नेहमी घेते.
अच्छा, एकटीच आलीस, मैत्रिणींसोबत आली आहेस?
मैत्रिणींसोबत आली.
Okay, enjoy.
हा.
Thank you friends. तर तिला खूप आवडलेलं आहे आणि तिने रॉयल फालुदा घेतला आणि त्याच्यामध्ये मी बघू शकते की तर त्याच्यामध्ये सब्जा सुद्धा ऍड केलेला आहे, त्याच्यामुळे ते एनहान्स झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये छोट्या छोट्या शेवया सुद्धा टाकलेल्या आहेत, त्यामुळे एक प्रकारचा फालुदाचा टेस्ट अजून एनहान्स होऊन वरती आलेला आहे. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आता आम्ही बोटिंगच्या बाहेर म्हणजे बाहेरच्या सेक्शनमध्ये आलेलो आहे तलावपालीच्या या फुटपाथवरती आणि इथून आपल्याला हे मंदिर, सुंदर असं मंदिर सुद्धा दिसतंय. तर मला असं वाटतं की ते मंदिर अधूनमधून चालू असतं, तर अधिकाऱ्यांची परमिशन घेऊन आपण त्या मंदिरात सुद्धा जाऊ शकतो. खूप सुंदर मंदिर आहे. बाहेर मारुतीचं उभी अशी स्ट्रक्चर आहे, तर आतमध्ये जाऊन जर दर्शन परमिशन मिळत असेल तर नंतर आपण कधीतरी घेऊन जाऊ शकतो. पण तुम्ही बोटिंगचा आनंद आणि आस्वाद घेऊ शकता. अशी ही आमची ठाण्याची तलावपाली तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ लाईक आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते, हा व्लॉग मी इथेच एंड करते.